आकोट शहर भारतीय जनता पक्षाने दिल्ली विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादन करीत विजय मिळवला. हा विजय जल्लोषात आनंद उत्सव आकोट शहरातील सोनू चौकात फटाके फोडून जयघोष देत साजरा करण्यात आला. आकोट शहर अध्यक्ष हरीश टावरी, संतोष झुनझुनवाला, मंगेश लोणकर, विक्रमसिंह ठाकूर, योगेश नाठे, मनोज चंदन, वासुदेव भास्कर, संजय जोशी, सोपान गलांडे, रवींद्र केवटी, जितू जेसवानी, संदीप पाटील, सुहास वाघ, गणेश लोणकर, लकी इंगळे, शशीधर देशमुख, गजानन दुधे, सुनील रेखे, बंटी मघान उपस्थित होते. तत्पूर्वी राष्ट्रीय सेवक संघाच्या वतीने शहरात निघालेल्या पथ संचलनाचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. रामदास विश्वनाथ बोंडे, संपादक, एकच प्रहार न्यूज. बातम्यांकरता संपर्क साधा नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावन्न शून्य एकशे अडुसष्ट.